सध्या चर्चा आहे, त्यावर आज वडेट्टीवार असं म्हणाले की नाराजी दाखवून काही पदरात मिळेल का असा प्रयत्न सुरू आहे. शिंदे यांची राजकारणात वाट बिकट झालेली आहे. शिंदे यांची गरज संपली आहे का?
तळेगावात जाऊन बसलेले ते त्यांना भेटायला भाजपचे बावनकुळे आज तिकडे जात आहेत.
हे बा, शिंदे काहीही करू शकत नाही. नाराजी असो की राजी असो, दोन्ही गोष्टी असल्या तरी शिंदे काहीही करू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचं काही करू शकत नाही, स्वतःचंही काही करू शकत नाही. जे जशा स्थितीत आहे तसेच ते राहतील. कारण जो कारभार त्यांनी केला आहे, ज्या पद्धतीने केला आहे, भारतीय जनता पार्टी काय सोपी पार्टी नाही आहे. या सगळ्या विषयात यांना हालूसुद्धा देणार नाही इकडं तिकडं ते. त्यामुळे शिंदे काही करू शकणार नाही, तुम्हाला शंभर टक्के सांगतो, वडेट्टीवार काही जरी बोलत असले तरी.
ते असंही म्हणाले, एक मिनिट, ते असंही म्हणाले की उद्धवजींना संपवून शिंदेना आणलं, आता शिंदेना संपवून नवीन उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल असा एक प्रश्न.
पालकमंत्री पदावरून सुद्धा उदय येणार.
हे बघ, मला याच्यातलं जास्त माहिती नाही, मी एवढं सांगितलं, शिंदे किंवा त्यांचे सहकारी काहीही करू शकणार नाही. कारण ज्या पद्धतीनं राज्यकारभार मागच्या अडीच वर्षाचा झालेला आहे, ती अनागोंदी झालेली आहे, अनागोंदी. आणि ही अनागोंदी भारतीय जनता पार्टीनं निश्चित व्यवस्थित यांच्यासाठी रेकॉर्ड करून ठेवलेली असेल.
शिंदे नंतरचा उदय असं ते म्हणाले, तो उदय कोण आहे, उदय सामंत का, असा एक प्रश्न उपस्थित केला.
मला नाही माहिती याच्यातलं काही असं काही होईल असं मला वाटत नाही, आणि असं कोणी असेल असंही मला वाटत नाही.
हे पण जशी शिवसेना फुटून बाहेर लोक आले तसाच एक गट नाराज आहे शिंदे गटामध्ये, तो भाजपच्या बद्दल तोंड उघडायला तयार नाही, भाजपसोबत जुळवून घेतोय.
त्याच्यामध्ये असंही म्हणाले की त्यांनी
या सगळ्या गोष्टींवर वडेट्टीवार म्हटले की जसं शिवसेनेतून फुटून मोठा गट बाहेर गेला तसा शिंदे गटाला सोडून मोठा गट शिवसेनेत जाऊ शकतो आणि त्यातला एक उदय आहे असं त्यांचं म्हणणं.
मला तरी याची पूर्ण माहिती नाही, पण आमदारामध्ये नुसत्या शिंदे गटाच्याच नाही तर भारतीय जनता पार्टीच्या आमदारामध्ये सुद्धा अशांतता आहे मग. कारण भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा या सगळ्या लोकांना जे अशा पद्धतीने देतात आणि भारतीय जनता पार्टीच्या बेस्ट लोकांना विचारलं जात नाही, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं नाराजी आहे.
नाही दादा, विषय त्यांनी असा केला आहे की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तो तिसरा तुम्हाला दिसेल आणि ते नाकारता येणार नाही, कारण काही उदय दोन्ही डबल्या मारून हात मारून आहेत, संबंध चांगले ठेवून उद्याच्या उदयासाठी ते आहेत, त्याच्यामुळं कोण?
हे पहा, आज एकनाथ शिंदेंचा गट काय फार भारतीय जनता पार्टीपेक्षा वेगळा आहे असं समजायची गरज नाही. भारतीय जनता पार्टीच आहे ते.
ते काय भारतीय जनता पार्टी शिवसेना म्हणून नाही, शिवसेना सारखी असते तर वेगळ्या पद्धतीनं काम केलं असतं. आज भारतीय जनता पार्टीचीच एक टीम म्हणून शिंदे गट काम करतो, त्यामुळं असं कोणी म्हणत असेल माझा त्याच्यावर विश्वास नाही, माझं त्याच्यावर काही म्हणणंसुद्धा नाही.
पालकमंत्री पद दिल्याच्या नंतर काही पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली आहे. त्या ठिकाणी नाराजी नाट्य पाहायला मिळते. नाशिकचं पालकमंत्री पद सोडायला भाजप तयार नाहीये, त्यामुळे सुद्धा नाराजी उद्भवलेली आहे.
मी बोललो, सुरुवातीलाच बोललो याच्याविषयी.
ते शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात तुमची काय भूमिका असते?
थांब ना, हे ए,
सरकार फसवणूक करताय की काय आंदोलन करणार?
पालकमंत्रीवर बोलू दे ना रे बाबा.
ए, ए, थांब ना जरा जरा दादा, प्रश्न असा आहे की आदिती तटकरे, गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद दिलं होतं, पण त्याला लगेच चोवीस तासात स्थगिती दिलेली आहे.
ए राजा, पालकमंत्री विषय जरा महत्वाचा.
हे पहा, मी सुरुवातीला सांगितलं, याचाच अर्थ असा आहे की चर्चा करून पालकमंत्री ठरवलेले नाही असा त्याचा सुस्पष्ट अर्थ आहे. याचाच अर्थ भारतीय जनता पार्टी बाकीच्या पक्षांना विचारात घेत नाही हे त्याचा अर्थ आहे. आणि याचाच अर्थ यांना हा तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागणार आहे. बाकी हे काही करू शकत नाही, शिंदे गट असो किंवा अजितदादा असो.
पण दादा, सहपालकमंत्री पद कधी मी ऐकलं नाही किंवा असं पद दिलं गेलं.
हे पहा, तुम्ही सह म्हणता,
कोल्हापुरात मिसाळला दिलं की काय नवीन फंड आहे?
हे पहा सह सोडा, मुख्यमंत्र्यांनी एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. मुख्यमंत्री तसे राज्याचे पालक आहेत. पालकमंत्री कशासाठी केलेले असतात? त्या जिल्ह्याचं नियोजन, त्या जिल्ह्याकडे बारकाईने लक्ष ठेवणार. मुख्यमंत्र्याचं तर राज्याकडे लक्ष आहे. आणि मग तुम्ही राज्याचे पालक असताना एका जिल्ह्याचं पालकमंत्री का व्हावं वाटतं हे कळालं नाही मला. समजा कोणी एखादा मंत्री पालकमंत्री जर झाला असता तर तो काय मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही असा त्याचा अर्थ होतो का? तर नाही होत. मुख्यमंत्र्याचं मंत्र्यांना ऐकावंच लागतं. त्यामुळं सहपालकमंत्रीपेक्षा आश्चर्य असं आहे, तुम्ही लोकही त्याच्याकडे लक्ष देत नाही की मुख्यमंत्र्याला पालकमंत्री व्हावं लागतं. अरे मुख्यमंत्री काही करू शकतो ना या राज्यात, त्याला पालकमंत्री व्हायची गरज काय कोणत्या राज्याचं, कोणत्या जिल्ह्याचं? आणि सगळ्यात बेसिक हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा, सहपालकमंत्र्याचं नेमकं संकल्पना काय आहे, कोणत्या कायद्यात आहे, कोणत्या नियमात आहे, त्याची ड्युटी काय आहे, हे कुठं स्पष्ट नसताना मला असं वाटतं याला शब्द कोणता आहे चांगला, मराठीत चांगले तिखट शब्द आहेत, परंतु असंच तोंडाला पानं पुसण्याचे प्रकार दिसतात.
पण लोकांची नाराजी थोपवण्यासाठी सहपालकमंत्री पद आहे, ते कायदेशीर आहे का? त्याला काय अधिकार?
सहपालकमंत्रीपद कोणतंही कायदेशीर नाही, त्या पदाला कोणताही अर्थ नाही, त्या पदाला कोणताही अधिकार नाही.
दादा, काही वेळापूर्वी राऊत साहेब असं म्हणाले की मुख्यमंत्री हे दावोसला गेलेत आणि सोबत उदय सामंत यांना घेतलेलं आहे. उदय सामंत यांच्यावर वीस आमदार आहेत अशी त्यांची माहिती आहे, माझी माहिती आहे. सरकार स्थापनेच्या वेळेस निश्चित झालं होतं की एकनाथ शिंदे झाले, सावध झाले.
म्हणजे उदय सामंत यांच्याकडे वीस आमदार आहेत असा दावा राऊत साहेबांनी केलेला आहे.
हे बा, भारतीय जनता पार्टीनं ठरवलं तर सगळेच्या सगळे एका ठिकाणी ते आणू शकतात कोणाच्याही मागे. नुसते वीसच काय, चाळीस आणू शकतात, साठ आणू शकतात, कारण त्यांच्या हातात सत्ता आहे. सत्ता असताना भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने या आमदारांचा वापर करते, तर असं उद्या वाटायला नको की सत्तावन्नच्या सत्तावन्न लोक भारतीय जनता पार्टीतच जॉईन झाले. तेव्हा भारतीय जनता पार्टीला अशी काही वीस एक जणांची फूट पाडण्याची आवश्यकता आहे कोणत्या पक्षात मला तरी सध्याच्या घडीला दिसत नाही.
पण दावोसला जाता जाता पालकमंत्री पदावरून राज्यात काडी टाकून गेले ते मुख्यमंत्री, असं चर्चेला जातं.
मला असं वाटतं त्यांना हे फेस करण्याची तयारी नसावी. जसं अधिवेशन संपल्याच्या दिवशी खाते वाटप केलं, याचा अर्थ तुम्हाला भीती वाटत होती. आज तुम्ही दावोसला गेले संध्याकाळी, त्याच्या एक तास आधी तुम्ही पालकमंत्री, एक तास काय, ते दावोसला उडाल्यानंतर पालकमंत्र्याची यादी जाहीर झाली, तासा दोन तासाने, तासाभराने. आणि म्हणून मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांना या सगळ्या याला फेस करण्याची क्षमता नाही का? निश्चित असली पाहिजे आणि आहे त्यांच्यामध्ये, पण हे अशा पद्धतीने का करतात हा एक प्रश्नच आहे.
विजय वडेट्टीवार
बरं, एक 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 माझा शेवटचा एक प्रश्न विचारतो की राऊत साहेब असं म्हणाले की पवार साहेबांना सध्या भाजपकडून टार्गेट केलं जात आहे, तर पवार साहेबांना अशा वयात त्रास देणं, यातना देणं हे योग्य नाही, असं राऊत साहेब.
कोणत्याही ज्येष्ठ माणसाला या वयात त्रास देणं योग्य नाही असंच मी म्हणेल. एकट्या पवार साहेबांनाच काय,
विजय वडेट्टीवार असं म्हणाले की उद्धव ठाकरेंना संपवून शिंदेना आणलं, शिंदेना संपवून नवीन उदय कोणाचा का? नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद आहे.
ते
त्याचंही बोललो.
ते बाळासाहेबांची जयंती आपण उत्साहात साजरी करतोय, पण तिकडे शिंदे सेना बाळासाहेब जयंतीच्या निमित्तानं शिवसेनेच्या दहा नगरसेवक नगर परत येण्याच्या तयारीत लागली.
मला असं वाटतं तुम्ही लोक रोज बातम्या छापताय, दहा तारखेला जाणार, बारा तारखेला जाणार, इवन ambadasdanve जाणार अशी सुद्धा बातमी छापली होती कोणत्या तरी पेपरने. वाटतं वर्तमानपत्र अशा बातम्या छापत असतात.
त्यांच्याकडे दावा केला जातोय की दोन दिवसामध्ये ते नगरसेवक जातील म्हणून.
जेवढे जायचे तेवढे घ्या, जेवढे घ्यायचे असं आमचं सांगणं आहे.
दादा, पालकमंत्री पदावरूनच हा जो वाद पाहायला मिळतोय, काही आणखी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, स्वबळावर लढायचं म्हणतायत, महायुती टिकेल का असं वाटतंय तुम्हाला?
ठीक आहे, सत्ता असल्यावर सगळं टिकतं.
बांगलादेशी मुसलमानांचा मुद्दा, तर किरीट सोमय्या आज सिल्लोडमध्ये होता, तिथे काहीतरी चार हजार बांगलादेशी मुसलमान सापडला आणि सैफ अली खानवर हल्ला करणारा सुद्धा बांगलादेशी आहे. एकीकडे भाजप अमित शहाचं सरकार आणि दुसरीकडे
हे पहा, सरकार देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं आहे. बांगलादेशच्या सीमेचं रक्षण भारतीय सेना करते, जी भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या अंडर काम करते. आज या सीमा ओलांडून जर लोक येत असतील आणि त्यातल्या त्यात मुंबईतसुद्धा किंवा maharashtraतसुद्धा पोहोचत असेल तर याला सरकार जबाबदार नाही का? किरीट सोमय्या यांनी सगळ्यात आधी आपल्या सरकारविरुद्ध ही भूमिका घेतली पाहिजे. सिल्लोडचे आमदार कोणाचे आहेत? तुमच्याच पक्षाला समर्थन करणारे आहेत. आणि माझं मत असं आहे, नुसतं सिल्लोड शोधू नये तर त्यांनी maharashtraतल्या सगळ्या गल्ल्यावस्त्या शोधाव्यात, बांगलादेशी त्यांना बाहेर काढावं. पण तुमचं सरकार असताना हे होतं कसं, हा एक प्रश्न आहे ना. याचा अर्थ स- सरकार सक्षमतेनं काम करत नाही.
तर दादा, सैफ अली खानच्या त्याच्यामध्ये पोलीस अजूनही ठामपणे सांगतात की चोरीसाठीचा चोर चुरला होता, पण करीना कपूरने स्पष्ट केलं की हा हल्ला चोरीसाठी नाही. पोलीस तो चोरीचा
मला वाटतं तपास मला वाटतं तपास चालू आहे. अजून काही काही गोष्टी याच्यातून समोर येतील, ज्या कानावर येत आहेत त्या पूर्णपणे ऑफिशियली आल्याशिवाय बोलणं योग्य होणार नाही
हल्लेखोर बांगलादेशीचा.
असं म्हणतात. पण आता बांगलादेशीचा आणि सैफ अली खानचा तसा काय संबंध येतो?
दादा, जो आपण महायुतीने जे जाहीरनाम्यामध्ये कृषी कर्ज माफ माफीची घोषणा केली होती, आता तुम्ही विरोधी पक्षनेते आहात की आंदोलन वगैरे करण्याची तयारी आहे?
करू ना थोडंसं, आता सरकारला वेळ देऊ ना. सरकार आल्यावर काय दुसऱ्याच दिवशी नाही काही मागण्या करता येत ना. सरकारची नियत तरी बघितली पाहिजे ना. सरकारची नियत द्यायचीच नाही असं म्हटले तर बघू, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या भूमिका घेऊन येणाऱ्या काळात निश्चित आम्ही आवाज उठवू, आंदोलनंसुद्धा करण्याची भूमिका घेऊ.
राउत साहब बोले कि पहले बांग्लादेश की बांग्लादेश।
<laughs> बराबर बोले ना. अभी बांग्लादेश की जो शेख हसीना थी उसको हमने यहाँ पे आश्रय दिया है और हम बांग्लादेशी को बाहर हकलने की बात करते हैं. ये सही बात कही ना राऊत साहब ने.
एकनाथ शिंदेची जी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर मोदी आणि अमित शहा हे सख्यांना सुद्धा सोडत नाही, तर हे उदाहरण इथं लागू होत आहे का? कारण हे संजय राऊत बोलले.
हे पहा, राजकारणात काही भावना नसतात, सख्खे नसतात, सावत्र नसतात, चुलत नसतात, मावस नसतात. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण असतं. भारतीय जनता पार्टीचं मला असं वाटतं आता काम त्यांच्याशी संपलेलं आहे, त्यामुळे योग्य पद्धतीनं हळूहळू छोटं छोटं इंजेक्शन देऊन यांना सगळ्यांना ते आता व्यवस्थित बसवतील.
सरकारने अं, निधी कपातीचा निर्णय घेतला आहे, आमदारांच्या बाबतीत किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, तर त्याच्यामुळे आता येत्या काळामध्ये विकासावर कसा परिणाम होत आहे?
हे पहा, ऑलरेडी विकासावर परिणाम झालेला आहे. राज्यामध्ये अनेक डिपार्टमेंट, विशेषतः M S R T C असेल, पी डब्ल्यू डी असेल, जलसंपदा असेल, एवढंच काय सरकारच्या इतर लाभाच्या योजना. आपल्या इथं मागे बा स्कॉलरशिपसाठी विद्यार्थी बसले होते, त्यांच्या जेवणाचं पेमेंट पाच महिन्यांनी दिलं नाही. आदिवासी विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलचं पाच महिन्याचं पेमेंट दिलेलं नाही. संजय गांधीचे पैसे पोहोचत नाही. अनेक ज्या लाभाच्या योजना आहेत, शेतकऱ्यांचं अनुदान कित्येक पोहोचत नाही. स्प्रिंकलरचं अनुदान आहे, ठिबक सिंचनचं अनुदान आहे, हे कित्येक अनुदान ज्याच्यात राज्य सरकारचा वाटा आहे अजूनही पोहोचत नाही. नगर विकास विभागाचे अनेक करोडो कोटीचे कामं मंजूर झाले, त्याचा पाच टक्के दहा टक्केसुद्धा निधी पोहोचला नाही. पी डब्ल्यू डीचं सुद्धा असं आहे की जिथं पाचशे कोटीचं काम आहे तिथं पाच कोटी मिळालेले, पाच कोटीत पाचशे कोटीचं काम कुठून होणार? आणि म्हणून अनेक विकासाची कामं सध्याच्या घडीला प्रलंबित आहे. राज्य सरकार नुसत्या मोठ्या मोठ्या घोषणा, कोणते कोणते सिटी करणार, हे करणार, ते करणार, devendrafadnavis परवा बोलले, परंतु याच्यात कोणताही दम नाही, या बनण्यात कोणती ताकद नाही. आता स्मार्ट सिटी जी केंद्राची योजना आहे ती सुद्धा बंद पडते, त्याच्यामुळे महापालिका चालतील कशा हा सुद्धा प्रश्न आहे. केंद्राच्या मदतीवर इतक्या दिवस महापालिका चालल्या बऱ्याच, राज्य सरकार कोणत्याही स महापालिकेला मदत करत नाही. आता आपल्या इथल्या पाणी पुरवठ्याची योजना साडेआठशे कोटी रुपये कुठून देणार महापालिका? महापालिकेकडं आपल्या कर्मचाऱ्याचे द्यायला पगार नाही आहे, महापालिका कोणते विकास कामं करत नाही आहे आणि साडेआठशे कोटी कुठून आणणार आहे? अशी स्थिती सगळ्या महापालिकेची. काही मोजक्या पुण्यासारख्या, पिंपरी चिंचवडसारख्या ठरवल्या तर मी म्हणतो ठाणे काय mumbai महापालिकासुद्धा आता तिचेसुद्धा डिपॉझिट जे होते नव्वद हजार कोटी रुपयाचे, त्याच्यातले सुद्धा अर्ध्याच्या वर रक्कम आता बाकीच्या कामासाठी वापरलेली आहे. त्यामुळे या राज्याला आता आठ लाख कोटीचं कर्ज या राज्याच्या डोक्यावर आहे. विकास कामं या राज्याची पूर्णपणे स्टॉप झालेली आहे.
महापालिका आता प्रभागामध्ये निवडणूक होईल असं काल ajitpawar जवळपास संकेत दिलेले आहे. येणारी निवडणूक प्रभागमध्ये प्रभाग राहणार.
कशी हो निवडणूक प्रभागाची होऊ नये तर साध्या एका वार्डाची हो, आम्ही तयार आहोत, आमची तयारी पूर्ण झालेली, एवढंच सांगेल.
हे राज्य सरकारनं जे समन्यायी पाणी वाटपाच्या संदर्भात जी समिती नेमली होती त्या समितीनं मराठवाड्याच्या विरोधातला अहवाल दिला आणि सूत्र बदलले, त्याच्यामुळे जायकवाडीला पाणी कमी येणार.
ते रद्द केलं,
हे पहा, त्या समिती, अशा समित्या सरकार नेमत असतात, अशा समित्या सरकार नेमत असतात.
रद्द केलं, निर्णय रद्द केला.
समितीने एखादा निष्कर्ष काढला म्हणजे तो निर्णय होत नसतो, असा निर्णय होणार नाही याच्यासाठी मराठवाड्याची सगळी जनता नुसते लोकप्रतिनिधी एकवटणार आहे. त्याच्यासाठी दोन तारखेला <clears throat> बहुधा या sambhajinagar आत सगळे मराठवाड्यातले लोकप्रतिनिधी एकत्र येत आहेत आणि या समितीचा कोणताही अहवाल सध्या तरी स्वीकारायचा नाही असं राज्य सरकारने आता घोषणा केलेली आहे. आणि मला वाटतं मराठवाड्याचं समन्यायी वाटपाच्या धोरणानुसार एक थेंबसुद्धा क पाणी कमी होणार नाही एवढं तुम्हाला आम्ही विश्वास देऊ इच्छितो.
तर ऑनलाईन जुगारामुळं बरेच जणांचे पैसे जातात, ते आत्महत्या करतात. मात्र हे बिनधास्तपणे सोशल मीडियावर मोठमोठे सेलिब्रिटी ॲड करतायत, यावर बंदी यायला हवी का? तर भारताची तरुणाई कुठेतरी बिघडत चालली आहे का?
जुगार जुगार असतो, तो कोणताही कोणी खेळूच नाही असं सांगेल ना. आता जुगार खेळूच नाही ना.
पण ते बिनधास्तपणे प्रमोट केलं जातं, त्यावर कुठल्या प्रकारे वचक नाहीये, त्यावर प्रशासन.
स्किल म्हणून केलं जातं, कायद्यातून पळवाटा शोधलेला आहे त्यांनी. लुटो बिटोसारखे खेळ आहे. आधी ती लॉटरी होती कोणती तरी, त्या कोणत्या तरी टी व्हीवर चालायची, प्लेविन प्लेविन, आता लुटो चालू आहे. आता त्यांनी परवाच मी लॉटरी विक्रेते सगळे आले होते maharashtraतले माझ्याकडं, की maharashtra राज्य लॉटरी बंद होणार म्हणून अशा प्रकारचं त्यांना वाटलं. मग मी याच्याशी माननीय मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांशी चर्चा केली. आता त्याची बैठक लावली आहे, त्यावेळेस मी चर्चा केली या सगळ्या लोकांशी, तर त्यांनी असं सांगितलं की लुटो वगैरे प्लेविन हे सगळं स्किल म्हणून कायद्यातून पळवाट काढतायत, मात्र सरकारला याच्याविषयी निश्चित या जुगाराला बंदी यावी अशा प्रकारची मागणी आम्ही करू.
अ, काल घाटीमध्ये एका कार्यक्रमामध्ये संजय शिरसाट म्हणाले की त्यांच्या भाषणामध्ये की अ, म- मी पालकमंत्री झालो म्हणे, पण मला भागवत कराडांनी विरोध केला नाही म्हणून मी पालकमंत्री झालो नाही.
काय
भागवत कराडांनी मला विरोध केला नाही म्हणून मी पालकमंत्री झालो नाही.
मजा करत असेल ते.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, पालक मंत्री।
कत्तलखान्याच्या एकाच कत्तलखान्यामध्ये दोन्ही मांस कट होणार आहे, त्याच्या भावना दुखावल्या जाणार आहे का?
दिलंय पत्र मी आज बातमीपत्रात सांगू.
नाही, हा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे sambhajinagarसाठी, जिथं गाई किंवा जनावरं, ज्याला कोणतं म्हणता येईल,
मी
बीफची कत्तल होते, त्याच ठिकाणी जे मटण आहे, बकऱ्याचं म्हणा, बकरीचं म्हणा, कोंबड्याचं म्हणा, याच्यासाठीचं एकाच ठिकाणी होतं आहे. मला असं वाटतं हे योग्य नाही. न जाणो दोन्ही मांस एकत्र झालं त्याच्यामुळे काही धार्मिक तणाव निर्माण होऊ शकतो. आमचे सलीम आपले
समीर.
समीर कुरेशी आमचे पदाधिकारी यांनी याच्याविषयी आवाज उठवलेला आहे.
मी पण पत्र.
राजू वैद्य यांनी सुद्धा या संदर्भात आवाज उठवलेला आहे. परंतु आम्ही संघटना म्हणून सुद्धा अशा पद्धतीनं हे दोन्ही मांस एकत्र विक्री होऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची राहील. कारण हे सगळे दोन वेगवेगळे आणि याच्यातून एखाद्या दिवशी चुकून काही घटना घडली तर धार्मिक तणाव मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो असं मला तरी वाटतं. ठीक आहे, thank you.